श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर आपल्याला चुकूनही ह्या काही चुका आपल्या घरामध्ये करायच्या नाही आहे, ज्यामुळे आपल्या घरात कायमस्वरूपी गरिबी आणि दरिद्रता ही टिकून राहील. सर्वांना हवी हवीशी वाटणारी देवता म्हणजे गणपती बाप्पा. आपल्या संस्कृतीत गणेशाच्या पूजेला विशेष स्थान आहे. गणेशाच्या पूजनाने कोणत्याही कार्याची सुरुवात केल्याने ती कार्ये सदैव सफल होतात. गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांची सर्व दुःखे नष्ट होतात. भाद्रपद महिन्यातील ganesh चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. विघ्नहर्त्या गणेशाची स्थापना करताना ती योग्य दिशेला व्हायला हवी. घरोघरी बाप्पांचं आगमन झालं आहे. सगळीकडे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. हिंदू धर्मात ganesh चतुर्थीला खास महत्त्व आहे. हा सण अतिशय धुमाधुमीत साजरा केला जातो. तसेच बाप्पाचे जोरदार स्वागत केले जाते. त्याच्यासाठी खास त्यांच्या आवडीचे पदार्थ केले जातात. त्याला काय हवं काय नको हे पाहिलं जातं. त्यांची मनोभावे पूजा अर्चा केली जाते. प्रत्येकाच्या घरी बाप्पाचं वास्तव्य वेगवेगळ्या कालावधीसाठी असतं आणि ह्या वास्तव्यात आपण गणपती बाप्पांना काही गोष्टी अर्पण करत असतो, काही गोष्टी देत असतो आणि ह्या गोष्टी करत असताना आपल्याकडनं कळत न कळत ह्या काही चुका होत नाही ना, ह्या गोष्टी देखील आपण पाहिल्या पाहिजे. जर का तुमच्याकडनं कळत न कळत ह्या चुका जर का होत असेल तर यामुळे आपल्या घरात दरिद्रता ही येऊ शकते. आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर निर्विघ्न देवता गणपतीच्या पूजनाने ते दूर होतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात तर गणपती बाप्पा आपल्या घरी स्थापन होतात. त्यांच्या आगमनाने घरात एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. या काळात येणाऱ्या बाप्पांची स्थापना काही लोक आपल्या घरातील देव्हाऱ्यात करतात, तर काही जण स्वतः बाप्पांसाठी शानदार आरस असलेला देखावा तयार करून त्यात बाप्पांची स्थापना करतात. हा देखावा आणि गणपती बाप्पांची स्थापना ही योग्य दिशेला व्हायला हवी. शास्त्रात प्रत्येक देवाच्या स्थापनेसाठी एक विशिष्ट दिशा सांगितली गेली आहे. त्यानुसार गणपती बाप्पांसाठी ईशान्य दिशा ही अतिशय उत्तम सांगितली आहे. पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये येणारी ही उपदिशा म्हणजे ईशान्य दिशा. मात्र आपल्या घराचा एकूण आराखडा पाहता त्या दिशेला घराचा कोपरा येतो, म्हणून पूर्व पश्चिम अशी पार्थिव गणेशाची पूजा करावी.
यातही पूर्व दिशेला विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. गणेशाची स्थापना करताना गणेशाची मूर्ती ही पश्चिम दिशेकडे ठेवल्यास पूजा करणाऱ्या भक्ताचं मुख हे पूर्व दिशेला येते. जसा पूर्व दिशेने सूर्यदेवाचा उदय होत जातो त्याचप्रमाणे विघ्नहर्त्याचे पूजन करताना भक्ताने पूर्व दिशेला म्हणजेच पूर्वाभिमुख पूजन केल्यास त्याच्या आयुष्यात सर्वत्र उदय होत जातो आणि पश्चिम ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावरच्या सर्व संकटाकडे बघून त्यांचा अस्त गणपती बाप्पा करत असे मानले जाते. त्यामुळे गणेशाची स्थापना करताना नेहमी पूर्व पश्चिम दिशेला करावी. पहिली चूक म्हणजे गणपती बाप्पांची योग्य दिशेला स्थापना करणे. दुसरी चूक म्हणजे गणपती बाप्पांचं घरात आगमन करताना गणपती बाप्पांची पाठ ही कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं घरात आगमन करायचं आहे. बघा, गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये दरिद्रता वास करते असं शास्त्र सांगते. दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी, लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी. म्हणूनच गणपती बाप्पांचं घरात आगमन करताना गणपती बाप्पांचं तोंड हे समोर असायला हवं, घराकडे असायला हवं हवं या पद्धतीने गणपती बाप्पांचं आगमन घरात करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही दरिद्रता वास करत नाही. पुढची चूक म्हणजे पहा, काही ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना घरात करतात परंतु सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाला आरती केली जात नाही, तर आपल्याला ही चूक चुकूनही करायची नाहीये. गणपती बाप्पांची घरात स्थापना केल्यानंतर सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन्ही वेळेला आपल्याला गणपती बाप्पांची आरतीही करायची आहे. यानंतर पुढची चूक म्हणजे गणपती बाप्पांच्या पूजेदरम्यान किंवा गणपती बाप्पांची आरती करताना आपल्याला ह्या दहा दिवसात काळ्या अथवा निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीये. या दिवशी तुम्ही लाल, पिवळ्या, हिरव्या, केशरी, गुलाबी अशा रंगाचे कपडे परिधान करू शकतात, परंतु चुकूनही काळे वस्त्र किंवा निळे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाहीये. यानंतरची पुढची चूक म्हणजे गणपती बाप्पांच्या पूजेदरम्यान तुळशीची पानं ही गणपती बाप्पांना चढवू नये. तुळशीने गणपतीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता आणि भगवान गणेशांनी नाराज होऊन तिला शाप दिला होता. म्हणूनच गणपती बाप्पांना तुळशीपत्र हे अर्पण केले जात नाही. गणपती बाप्पांची स्थापना केल्यानंतर मूर्तीसमोर रोज सकाळ संध्याकाळ दिवा हा प्रज्वलित केला पाहिजे. तसेच बाप्पांची मनोभावे पूजा केली पाहिजे. दररोज गणपती बाप्पांना एक वेळेस तरी आपण घरात जी भाजी भाकरी बनवत असेल त्याचा नैवेद्य हा अर्पण केला पाहिजे. बाप्पांसाठी सात्विक जेवणाचा नैवेद्य असायला हवे. तसेच घरात या काळात कोणतेही तामसिक पदार्थ बनवू नये. गणपती बाप्पांची घरात स्थापना केल्यानंतर घरातील वातावरण हे आनंदाचं असावं.
घरातलं वातावरण हे प्रसन्न ठेवावं, तसेच कोणतेही अपशब्द वापरू नये ज्यामुळे वातावरण दूषित होईल. असे म्हटले जाते की गणपतीच्या या दहा दिवसांच्या काळात चंद्र पाहू नये, त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली मूर्ती उत्तर पूजा करून देव्हाऱ्यातून खाली काढतात व तिचे पाण्यात विसर्जन करतात. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे असे नसून पाण्यात विसर्जन करावे असे आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये किंवा घरी मोठ्या बादलीमध्ये पाण्यातसुद्धा विसर्जन करता येते. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. ganesh आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही. असे म्हणतात की एकदा चंद्राने गणेशाच्या गजरूपाची विटंबना केली होती, त्यामुळे गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशाच्या पूजेतही कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र आणि पिवळे जानवे वापरावे. त्यामुळे प्रत्येक चतुर्थी तिथीलाही चंद्रदर्शन शास्त्रात निषिद्ध मानले जाते. तांदळाला अक्षदा असेही म्हणतात आणि त्याचा अर्थ असा होतो की तो कुजला नाही, म्हणजेच तो शाबूत आहे. गणपतीच्या पूजेत चुकूनही तुटलेला तांदूळ अर्पण करू नये. त्याऐवजी अख्खा अखंड तांदूळ वापरावा जो कुठेही तुटलेला नाही. यासोबतच गणेशाच्या पूजेमध्ये ओल्या तांदळाचा वापर केला जातो असेही मानले जाते. भगवान शंकराप्रमाणेच गणेशाच्या पूजेतही केतकीची फुलं वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही ही फुले अर्पण केली जात नाही. श्री गणेशाच्या पूजेत चुकूनही बाशी, शिळी किंवा सुकलेली फुले अर्पण करू नयेत. जर तुमच्याकडे ताजी फुले नसतील तर तुम्ही फक्त दुर्वा अर्पण करू शकतात, पण चुकूनही सुकलेली किंवा बाशी फुले अर्पण करू नका. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होत नाही, तसेच त्यामुळे वास्तुदोषही दूर होत नाही आणि नकारात्मकता राहते. पूजेत चुकूनही सुकलेली फुले देऊ नका. असे केल्याने तुमच्या घरातील सुख शांती कमी होते आणि नकारात्मकता वाढते. गणपती बाप्पा कुणाकडे दीड, पाच, सात तर कुणाकडे संपूर्ण दहा दिवसांचा गणपती उत्सव साजरा केला जातो. जर गणेशोत्सवात आपल्याकडून एखादी चूक झाली तर पूजेचे फळ प्राप्त होत नाही. या गणपतीचे पार्थिव पूजन करण्याआधी आणि खास करून ज्यांच्या घरी पहिल्यांदा बाप्पा येणार असेल तर त्यांनी गणेशोत्सवात हे नियम लक्षात ठेवावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.